बुधवारी लाडक्या गणरायाचे आगमन होणार असून गणेश स्थापनेचा मुहूर्त पहाटे 4:50 ते दुपारी 1:53 पर्यंत आहे, अशी माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता बुद्धिदेवता श्री गणराजाचे बुधवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी भाद्रपद श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी आगमन होत आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पहाटे 4:50 ते दुपारी 1:53 पर्यंत आपल्या आणि गुरुजींच्या सोयीने घरातील पार्थिव गणेशाची स्थापना आणि पूजन करता येईल, अशी माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली.
दरवर्षी भाद्रपद महिन्यात शुद्ध चतुर्थीला आपण पार्थिव गणेश पूजन त्याची स्थापना करतो. यावर्षीही आपल्याला 27 ऑगस्टला पहाटे 4:50 ते दुपारी 1:53पर्यंत आपल्या सोयीने कोणत्याही वेळी आपल्याला गणेशची स्थापना आणि त्याचं पूजन हे आपल्याला करायचं आहे. त्यातही ज्यांना शक्य आहे त्यांनी मध्यान्ह करणं अधिक चांगलं. तसंच अनेकांच्याकडं 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा गौरीबरोबर किंवा 7 दिवसाचा आणि अनंत चतुर्दशीपर्यंत असे उत्सवांचे दिवस आहेत. तर आपापल्या त्या त्या उत्सवापर्यंत आपण रोज सकाळ संध्याकाळ या बाप्पाची पूजा आणि आरती ही करणं आवश्यक आहे. त्याला जे आवडणारे जे पदार्थ आहेत, लाल फूल, दुर्वा, मोदक या सगळ्यांचाही आपण या पूजेच्या उपचारामध्ये आपण समावेश करावा. तसंच त्याच्याबरोबरच येणारा जोडून येणारा उत्सव म्हणजे गौरीचा. तर यावर्षी 31 तारखेला अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आवाहन आपल्याला संध्याकाळी 5:27पर्यंत करायचं आहे. दुसऱ्या दिवशी 1 तारखेला आपल्याला ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचं पूजन आणि नैवेद्य हा उपचार करायचा आहे. आणि 2 तारखेला मूळ नक्षत्रावर आपल्याला गौरी विसर्जन करायचे असल्यामुळे रात्री 9:57पर्यंत आपण या गौरींचं विसर्जन करू शकतो. याप्रमाणे यावर्षी गौरी गणपती हा जो उत्सव आहे तो आपण आनंदाने साजरा करायचा आहे.
गणेश मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी भद्रादी कोणतेही कुयोग वर्ज्य करण्याची किंवा विशिष्ट मुहूर्त वेळेची आवश्यकता नाही. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना मध्यान्हानंतरही करता येऊ शकते. यावर्षी रविवार 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:27 पर्यंत चंद्र अनुराधा नक्षत्रात असताना ज्येष्ठा गौरी आणाव्यात. सोमवार 1 सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरींचे पूजन करावे आणि नैवेद्य दाखवावा. मंगळवार 2 सप्टेंबर रोजी रात्री 9:57 पर्यंत मूळ नक्षत्रावर ज्येष्ठा गौरींचे विसर्जन करावे. गौरी ही गणपतीची माता पार्वती होय. हिला महालक्ष्मी असेही म्हणतात. प्रथेनुसार तेरड्याच्या खड्यांच्या, मुखवट्यांच्या किंवा मूर्तीच्या रूपात गौरी आणल्या जातात, अशी माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी यावेळी दिली.